धुळ्यात तरुणांकडून 25,000 रुपयांच्या बनावट नोटा जप्त. धुळ्यात नागपूर सुरत महामार्गावरील एका हॉटेलजवळून तरुणाच्या ताब्यातून सुमारे 25,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या तरुणाच्या विरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून धुळे जिल्ह्यातून बनावट नोटांचे रॅकेट चालवले जात असल्याचा संशय आता निर्माण झालाय. नागपूर सुरत महामार्गावरील एका ढाब्याजवळ असलेल्या तरुणांकडे बनावट नोटा असून त्यांच्या हालचाली संशयित असल्याची माहिती आझादनगर पोलिसांना अज्ञात व्यक्तीने दिली. त्यामुळे पोलीस पथकाने तातडीने हालचाल करत या हॉटेलजवळून संशयित तरुणाला ताब्यात घेतले. या तरुणाची प्राथमिक चौकशी केली असता तो शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील रहिवासी असून त्याचे नाव दिलीप पावरा असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस ठाण्यात आणून त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 500 रुपये तसेच 200 रुपये किमतीच्या सुमारे 25,000 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या संदर्भात आता आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान नोटांची तस्करी करणाऱ्या या युवकाने नेमक्या या बनावट नोटा कुणाकडून घेतल्या होत्या आणि महामार्गावरून तो या बनावट नोटा कुणाला देणार होता याविषयीचा तपास सुरू करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी यावेळी दिली.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, आझादनगर पोलीस स्टेशन. दिनांक 15 मार्च 2025 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास एक गोपनीय बातमी मिळाली की एक इसम संशयास्पदरित्या पारोळा चौफुली येथे भारतीय चलनी नोटा, नकली नोटा त्याच्या पोझिशनमध्ये आहे. ही गोपनीय बातमी मिळाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री देवरी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपाशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Thakur आणि आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना नमूद कारवाई जी आहे वर्कआउट करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांनी जाऊन खात्री केली असता जे संशयास्पद फिरणारा जो इसम होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जवळपास 25,900 रुपयाच्या भारतीय चलनी नोटा, त्याच्यामध्ये 500 रुपये दराच्या 51 नोटा, 200 रुपये दराची एक नोट आणि 100 रुपये दराच्या दोन अशा 25,900चा बनावट चलनी नोटा मिळून आल्या. आवश्यक तो पंचनामा करून त्याच्याविरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद इसम दिलीप आल्मा पावरा हा न्यू बोराडी येथील राहणारा असून पुढील तपास आझादनगर पोलीस स्टेशनचे API Thakur करत आहेत. तर त्यांनी उपयुक्त माहिती दिलेली नाही. माननीय न्यायालयातून त्याचे रिमांड घेण्यात आलेला आहे. पोलीस त्या दृष्टिकोनातून तपास करत आहेत आणि इतर गोष्टींचं विश्लेषण करून पुढील तपास करीत आहोत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.